नमस्कार मंडळी, तर काल तब्येत अजिबात ठीक नव्हती. विशालला म्हटलं चल बाहेर काहीतरी जाऊयात खायला, पण जे पाहिजे होतं ते मिळालंच नाही. मग आम्ही सरळ गेलो ताईंना आणायला, पण ताईंना सुटायला दहा मिनिटं वेळ होता. मग विशाल म्हटलं चल आपण पाणीपुरी खाऊयात तोपर्यंत, पण मला पाणीपुरी खायची नव्हती कारण मला कफ झाला आहे. तो मला दाखवून दाखवून पाणीपुरी खात होता. मग ताईंना घेऊन आम्ही सरळ गेलो पिंपरीमध्ये. तिथे डोसा खाल्ला, नंतर रस पिला. रस मला खूप आवडतो, त्याच्यामुळं काहीही खाल्ल्यानंतर रस मॅन्डेटरी. त्याच्यानंतर आम्ही गेलो पिंपरी गावातल्या भैरवनाथाच्या मंदिरात. तिथून थेट पाया पडून गेलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये क्लिनिकमध्ये गेलो होतो. तिथे माझं नाव, नंबर आणि वेट चेक करून घेतलं. बाई मला दवाखाना म्हणलं ना का बी पी माझा वाढतो, कमी होतो, सगळं होतं. विशालला म्हणलं माझ्यासाठी एक मास्क आण मान, कारण कंटिन्यू खोकला येत होता. आणि मग माझा नंबर आला. मग मी गेले टुचू केलं आणि घरी आले. घरी आल्यानंतर कामं तर आपली वाट बघतच असतात. आई तर कोण देणार आहे आपल्याला खायला. मग पटकन मूगची भाजी आणि राईस केला फक्त. विशाल तोपर्यंत म्हणला मी करतो फ्रूट्सची कटिंग, तोपर्यंत जरा वेळ झाला, म्हणला आराम कर, कारण तो पण खूप दमला होता. मग मी ताटं सगळी करून घेतली, बाहेर नेली, तांबे वगैरे नेले आणि आम्ही जेवायला बसलो. हा असा सगळा आमचा मेनू होता. मग मी भातासोबत खाल्ला किवी, नंतर खाल्ला पियर, पियर नंतर खाल्ला संत्रा, संत्रानंतर खाल्ले मी डाळिंबाचे दाणे. एवढं सगळं खाऊन मग मी परत गेले किचनमध्ये. तिथे आपली भांडी वाटच बघत असतात. मग किचन ओटा सर्व क्लीन वगैरे करून घेतला आणि मी गेले झोपायला. असतो गुड नाईट.